पट्टेदार वाघाच्या हल्ल्यातून थोडक्यात बचावला शेतकरी. पट्टेदार वाघ दिसल्याने परिसरात भीतीचे वातावरण. वन विभागाची टीम घटनास्थळी दाखल. अजूनही त्या वाघाचा शोध सुरूच. सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम भदुटोला येथे आज दिनांक सहा सप्टेंबर रोज शनिवारला नागरिकांना दुपारच्या सुमारास शेत परिसरात पट्टेदार वाघाचे दर्शन झाले. विशेष म्हणजे भदुटोला येथील एकोणचाळीस वर्षीय शेतकरी देवदास मनसाराम कापगते हे या वाघाच्या हल्ल्यात किरकोळ जखमी झाले. सुदैवाने या हल्ल्यातून शेतकरी बचावला आहे. जखमीला वन विभागाने उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय सडक अर्जुनी येथे दाखल केले आहे. मात्र पट्टेदार वाघाच्या दर्शनाने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पट्टेदार वाघाचे शेतात असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल असून नुकतीच पावणे नऊ वाजताच्या सुमारास राकापुलाजवळ ते वाघ दिसल्याची फोटो समोर आली आहे. या घटनेची माहिती होताच वन विभागाचे अधिकारी कर्मचारी रेस्क्यू टीमसह घटनास्थळी दाखल झाले असून अजूनही त्या वाघाचे शोध सुरू असल्याची माहिती वन विभागातर्फे प्राप्त झाली. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.